लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरणार, शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांचा विश्वास. लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरणार असल्याचा विश्वास जालन्याचे शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता व्यक्त केले. लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात पडू लागलेत आणि अशी योजना आजपर्यंत कुणी केली नाही, ती मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी केली आहे. त्यामुळे निश्चितच या योजनेचा फायदा होणार असून विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरणार असं खोतकर यांनी म्हटलंय.
विधानसभा निवडणुकीत अ, लाडकी बहीण योजना चेंजेस ठरू शकते का?
हो, अर्थातच प्रचंड रिस्पॉन्स या योजनेला मिळालेला असल्यामुळे माननीय मुख्यमंत्री सातत्याने म्हणतात की हा गेम चेंजर हा विषय निश्चितपणे आहे आणि एवढं कधीच कोणी काही करू शकलं नाही, एवढा मोठा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे. त्यामुळं हा विषय गेम चेंजर होणार.